साईमय सकाळ भावांनो. तर आजचा दिवस सहावा. पालखी गेलेले आहे कालच्या सारखे पुढे, आम्ही मागं राहिलोय, लेट उठलो, चहा पिला, आता भेटू पुढे. चला जय साई. साईराम मंडळी, तर आता आमचा घाट चालू होणार आहे इथून. अं, इथून घाट चालू होणार आहे. साईनाथ महाराज की जय. तर इथून थोडा थोडा घाट चालू होणार आहे. म्हणजे आका
ओम साईराम, ओम साईराम. आता मस्त घाट चालू होणार आहे.
आ, चला पालखी सुद्धा पुढं आहे. चला भेटतो तुम्हाला घाटात. निखिल the blogger, हालत खराब झालेली आहे.
तैरा
वन साइड लाल
ए
वन साइड
एकच पट्टीवरून चालतं.
थांबते का थांबता
तिथं आपली जरा चप्पल तुटली आहे, चपलीवर टाक फेविस्टिक लावते जरा चिटकू दे.
काय फॅमिली फॅमिली
नाश्ता करत घेतले पब्लिकने आपल्या.
चपलीचं दुकान
चप्पल खराब आहे ते पुरल्याची.
पोरग्याची नाही, चप्पलच नाही भेटत तर काय.
ए बा, चप्पल खराब आहे पुरल्याची फेक.
आण चप्पल मारेन मी तुला.
हे बा मोबाईल फेकू मारल जा.
ए, नाही चप्पल.
साईराम हॉल्टवर पोचलेलो आहे. हालत खराब. बघू हा काय बोलता तुम्ही
ओम साईराम. आम्ही आता नाश्त्याच्या हॉल्टवर आलेलो आहे.
नाश्त्याला काय?
नाश्त्याला आहे आज मिसल, मिसल पाव.
आणि आमचे काका बोलतात स्टॉप नारळाचा झाड, आणि इकडे आमची मुलं दुसऱ्या ठिकाणी जातात.
बरोबर आहे, नारळ झाड आहे पुढे.
<laughs> बघा यांचं काय आहे आता, तुम्हीच यांना चौदा वर्ष झाले आणि असे बोलतात.
साईराम आज नाश्त्याला दाल पकवान आहे. राम साईराम. त्याच्यात ठेवा का? हम्म? टाकायचं. साईराम साडेबारा वाजल्यात. फायनली दुपारच्या हॉल्टवरती पोचलेलो आहोत. पत्त्याची हालत खराब आहे. तर बत्ता ये हॉल्टवर पोचलेलो आहे. आता आराम करायचा गपचूप. राम भावाच्या पायाला फोड आलेत. हालत बघा भावाची.
फुटल तो उद्याच फुटल, फुटल तो उद्या, उद्याच फुटल, फोडून टाकील.
हम्म? भाऊ बिना चपलीच आहे आणि बरोबर खालच्या बाजूलाच आले. दोन्ही पायाला का?
मग दोन्ही पायाला.
बाकीची मंडळी इथं आराम चालू आहे. हे बघा बकासूर. सायराम बोल, सायराम.
जयराम.
ए
हे काय आला?
Block block.
Ayush काय झाला?
झाला काय तुला?
दगो रे पाय दगो
काय झालता काय उद्या करायला झालेला काय?
दगोडा आहे बे पळा गई.
काय झालता तुला? काय झालता एक वाजता रात्री?
काही
मग तू उठलेला कशाला? उठून
ए अरे बाई, आणि सगळी इथं घाण केली.
आता
असं काय गेलता? असं काय गेलता?
आता पैसे चोरला.
मग कोणी दीडशे रुपये चोरी झालत. कोणी चोरलेलं? दीडशे रुपये चोरी झालेलं ना?
तुझं पण.
तुझं पण
साडेपाचशेचे पैसे चोरलं.
ए आला आला आला.
ए जा तू जा
ए आवाज क- ए गाणे मी म्यूट करतो.
इधर बैठ. अरे इधर बैठ बोला, इधर बैठ.
ए बेटा, उसकी सेवा करना थोड़ी सी. सेवा करने से मेवा मिलता है.
साई बाबा तुझ्या
चालू ग्रुप, चालू ग्रुप,
बोल जल्दी साई बाबा बोला.
चालू ग्रुप. तुला व्हिडिओ पाठवता,
पाठवले मी.
सगळा पाठवता डायरेक्ट. स्टोरेज फुल नाही ना तुझं?
ए म्हातारे बाबा नाही
पट्टी पट्टी लाव ना पट्टी.
नाही को पटी लागती.
पप्पी पप्पी
साई बाबा बोल.
ए पट्टी नाही लगा पप्पी ले तू.
पप्पी ले पप्पी.
पप्पी इधर मुको था
पप्पी.
दागुची मैं मैं मारेगा देख
ए मैं हूँ मैं हूँ मैं हूँ जा. नहीं मारेगी.
दागुची मारेगा.
खेलेगा.
खेल रहा क्या फ्री फायर?
वापस वापस
खेल रहे क्या फ्री फायर?
बिबॅंग.
मंडळी, कांब्याची गँग आलेली आहे भेटायला. पुढं चला जेवायला.
साईराम भाऊ.
साईराम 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 साईराम.
साईराम.
झाला का दर्शन? साईराम साईराम
तुझे उद्या पोचल ना?
साईराम भावांनो, तर आता साडेतीन झालेले आहेत. आम्ही निघलोय पुढच्या प्रवासासाठी, म्हणजे दुपारच्या स्टॉपवरून पुढे. तर कंटिन्यू राहा, बघा काय होतं पुढे. जय साईराम. साईराम. या रबडी पियाला आपली पोरं. पत्या शेटनी सगळ्यांना पार्टी दिलेली आहे रबडीची. माने कामाला लागले का इथं? हा माने, कसं आहे बघा, नुसता रट्ट्यास दणको बघ बघ बघ.
ए माझा नको घेऊ
आता का नेता हालत करा. महेश चाचाचा वडापाव आता का नेता.
त्याला मुक्काम विचारला, मुक्काम. अरे मुक्काम विचारला कुठं कोणता बोलतो? अरे मुक्काम कुठे आहे तुझा? अरे ममत्या तुला काय विचारलं मुक्काम म्हणजे तू आता वर असेल कुठं? मुंबई कल्याण. आईच्या गावात लादी टाकायला टाकल्या, उठ पहिले. बोलता ए दादा मुक्काम कुठे आहे?
ए कुठे राहता
अरे काय रे, थांब ना.
बोलता मुंबई कल्याण.
गाईस? तुम्ही बघू शकता हा कुठे राहतो. कुठे राहतो तू काका?
काका विचारा, काका कुठला मुक्काम विचारा?
कुठे राहतो यो काका? यो कुठे राहतो बोलला?
आता जाऊन दे, मुक्काम बघ काका सांग.
मुक्काम सांग. ए मुक्काम सांग, कुठे राहतो?
सांग ना कुठे राहणार, राहतो कुठं? अरे राहणार कुठे ते सांग.
अरे सांग ना.
ना काकाने
थांब रे.
अरे राहतो कुठं?
अरे काकाने काय, अरे मुक्काम कुठे आहे?
अरे मुक्काम सांग ना काकाला.
थांब रे, उठणार रे मुक्काम, थांब रे.
मुक्काम सांग लवकर.
काका नाही तो तो नाही तो नाही बनणार, तो नाही बनणार.
ए मुक्काम सांग.
अरे मुक्काम तर सांग. बोलतो मुंबईला राहतो.
हा बघा काला गुलाबजामुन आलाय.
मुंबईला ए बाई भेट ओय ओय अनुकुल्या
गुलाबजामुन तुमचं म्हणणे काय आहे?
एवढं टाकले चार मिनिटात आहे.
सांगा ना. वडापाव कितीला आहे? ओ
घे ना मग, राहणार देतो ना.
ए अरे
साईराम. नाश्त्याच्या हॉलला पोचलेलो. हा.
आई आम्ही चाललो टपके टाकायला.
नुसावा डबके डबके.
चला भेटूया पुढे.
लाईव्ह काढले.
बोलतो डायरेक्ट दाखवू पप्पाला आपण हे काय बोलतात. मजा. साईराम.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक
साईराम. आपल्या भावाचा बर्थडे,
हाय गाईज,
वाढदिवसाच्या साईमाई शुभेच्छा भावाला.
एक फोटो काढ गाईज. बर्थडे बॉय सकाळी पाचशे.
साईराम या बाकरवड्या विट्टा मारी राहायचा
टमाटे चावल होती लागत.
या दोन्ही फरसाणवाल्याचं आहे.
बेबीवाल्याच आहे.
एक खा आता, एक देऊ तुझ्या इथं ना खायला दलिंद्रे.
काय करतो तू?
पागल आहे पुरा.
<laughs> Nikhil the blogger.
ए दे ना बाबा.
तया ते कळून सर्व.
साईराम. रात्रीच्या हॉल्टवर पोचून जेवण बिवण झालंय, शूट बीट काय केलं नाही. झोपायला आलोय. आपली मंडळी झोपल्या तिथं, मस्त झोपायला जागा भेटलेली आहे. पोल्ट्री फार्ममध्ये झोपलोय, तर मंडळी झोपले इथं. Nikhil the blogger blog edit करतोय. भावाचा पण चॅनल आहे निखिल पाटील, जाऊन subscribe करा भावाला. इथं संख्या the boy. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.